श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datt. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami Sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे स्वामींचा प्रकट दिन. स्वामींचा प्रकट दिन म्हणले की जे स्वामी भक्त आहेत ते सर्व स्वामींची पूजा करतात. पण स्वामींची पूजा करतानाही त्यांना जे आवडणारे जे पदार्थ आहेत ते दिले की स्वामीही प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे स्वामींना घेवड्याची शेंग, चपाती, भात हे पदार्थ दिले जातात. पण स्वामींना सर्वात जास्त आवडता पदार्थ म्हटलं तर तो आहे बेसनचा लाडू. तर हे आज आपण सर्व पाहणार आहोत. पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, आज सायंकाळी असा एक उपाय करायचा आहे की त्यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, काही इडापिडा, बाहेरची जर बाधा असेल ती पूर्णपणे दूर होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज प्रकट दिनाच्या दिवशी काही लोक मठामध्ये जातात, त्याचप्रमाणे अक्कलकोटलाही जातात, त्यांचे दर्शन वगैरे घेतले जाते. त्याचप्रमाणे काही लोक घरीही आज पूजा केली जाते, विधिवत पूजा केली जाते. चौरंग मांडून त्यांना पिवळ्या कलरचे वस्त्र आवडते म्हणून पिवळ्या कलरचे कापड टाकले जाते. स्वामींचे फोटो किंवा मूर्ती असेल ते ठेवली जाते व त्यांच्याच उजव्या हाताला गणपतीची मूर्ती ठेवली जाते. गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही एखादे सुपारी ठेवली तरीही चालेल, त्याला गणपती मांडला जातो व त्यांची विधिवत पूजा केली जाते. अभिषेक वगैरे घालून त्यांची पूजा केली जाते व त्यांना आवडणारा जो पदार्थ आहे म्हणजे पुरणपोळी किंवा बेसनचा लाडू, ते दोन्ही करणे शक्य नाही झाले तर तुम्ही घेवड्याची शेंग, चपाती व भात वरणही ठेवू शकता. ही सर्व पूजा झाल्यानंतर सायंकाळी आपणाला एक उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल ते पूर्णपणे निघून जात असते. त्यासाठी आपल्याला काही साहित्यही लागते. हा उपाय सायंकाळी म्हणजे जेव्हा आपण दिवाबत्ती करतो त्यानंतर करावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला साहित्य लागत असते. तुमच्या जे तुम्ही मूर्तीच्या पुढे पूजा केलेली आहे त्याच्यासमोर थोडासा गूळ किंवा गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर तूप, हिंग पावडर व कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे कापराच्या वड्या ह्या भीमसेन कापूरच घ्यावा, कारण त्याच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे निघून जात असते. त्यामुळे तुम्हाला हे सर्व सामान घ्यायचे आहे. त्याचबरोबर काळे तीळही तुम्हाला घ्यायचे आहे. एक पंती घ्यायची आहे. तुमच्याकडे मातीची पंती असेल चालेल किंवा दुसरी तुमच्याकडे जे घरामध्ये उपलब्ध पंती असेल ती पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये गूळ, थोडेसे तूप, त्याचप्रमाणे काळे तीळ, हिंग पावडर व 5 कापराच्या वड्या म्हणजे हे भीमसेन कापूर तुम्हाला हे सर्व एकत्र घ्यायचे आहे. व ते जेव्हा तुम्ही स्वामींच्या मूर्तीची पूजा केलेली आहे, जी विधिवत पूजा केली आहे, त्याच्यासमोर ह्या पूर्ण वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. त्याचा धूप तयार करायचा आहे. हा धूप तयार केल्यानंतर पूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचे आहे. ते फिरवल्यानंतर त्याचप्रमाणे तुमच्या देवाऱ्यासमोरही 5 मिनिट ठेवायचे आहे व आपला मेन दरवाजा आहे त्या दरवाजावरही 5 मिनिट ठेवायचे आहे. त्यानंतर तुमच्या पूर्ण घरामध्ये तो ज्या आपण साहित्यांचा धूर केला होता ना तो पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. नंतर स्वामींच्या मूर्तीपुढे ठेवायचा आहे. यामुळे आणि हे सर्व करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा नामजप कायम मुखामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही 1 माळ, 11 माळी, 5 माळी किंवा 21 माळी ही श्री स्वामी समर्थ जप करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा किंवा तुमच्या घरामध्ये जर पटत नसेल, सारखे कोणत्याही छोट्या छोट्या कारणावरून भांडण होत असेल, निगेटिव्ह ऊर्जा जर जास्त असेल ती पूर्णपणे निघून जाते व स्वामींची कृपा तुमच्यावर कायम राहते. त्यामुळे तुम्हाला आज सायंकाळी 4च्या नंतर हा उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती व समाधान लाभणार आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datt.